Bigg Boss Marathi पाचचा सीझन संपलेला आहे. आज विनर घोषित होणार आहे आता. तर आज बिग बॉसनं सर्वांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवलेलं आहे आणि सगळेजण बसलेले आहेत आणि बिग बॉस त्यांच्याशी संवाद साधत आहे. ते म्हणत आहेत की आजचा जो हा क्षण आहे तो तुम्ही अनुभवू नका, तर डोळ्यात साठवून घ्या असं म्हणत आहेत. कारण याच्यानंतर तुम्ही सगळेजण आजच्या नंतर एकत्र राहणार नाही आहेत आणि विशेष म्हणजे मी तुमच्यासोबत राहणार नाही आजच्या नंतर, असं बिग बॉस म्हणत आहेत. तेव्हा सूरज म्हणतो की बिग बॉस, मी जेव्हा घर बांधेन ना तेव्हा घराला मी तुमचंच नाव देईन, असं सूरज म्हणतो. तेव्हा बिग बॉसला आनंद होतो आणि बाकीचे सदस्य पण माना डोलवायला लागतात. बिग बॉसच्या घरातला आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटतो? सर्वच्या सर्व सदस्य इथं आहेत, सर्वजण खेळीमेळीने आनंदाने घरात वावरत आहेत. म्हणजे कुठला टास्क नाही, कुठला द्वेष नाही, राग नाही, कुठल्याही म्हणजे खराब भावना अशा नाहीत आणि चांगलं असं वागणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं आजचा हा भाग पाहून?